ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. नमस्कार, मी Ambadas Majage आपलं भजगोविंदम या चॅनलमध्ये स्वागत करतो. या चॅनलला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जे बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला टिक करा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ आपणापर्यंत येत राहतील. तर चला आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. भजगोविंदम हे नाव जे मला सुचलं आहे ते आद्य shankaracharya यांचं charpat panjarika नावाचं स्तोत्र आहे. त्या स्तोत्रामध्ये त्यांनी माणसाला केलेला उपदेश, त्या उपदेश इतका सुंदर आहे की तो मनाला मोहित करतो. आणि ते सांगतात की माणसाला की भज गोविंदम, पण त्यापूर्वी ते माणूस काय काय निरर्थक स्वतःच्या जीवनाचे कामं करत असतो, स्वतःच्या शरीराकडून तो निरर्थक निरस अशी काय काय कार्य करत असतो, याविषयी त्यांनी विवेचन अतिशय सुंदर भाषेत केलेलं आहे. म्हणून आहे ना, संस्कृत आली पाहिजे, म्हणजे माणसाला त्या संस्कृतचा स्वाद घेता येतो. संस्कृतमध्ये बिंदूमध्ये सिंधू सामावलेली असते. एक छोटासा शब्द असतो, पण त्या एका शब्दावर एक तास माणूस बोलू शकेल एवढं सामर्थ्य त्या संस्कृत शब्दामध्ये असतं. म्हणून त्यांनी अतिशय सुंदर रचना केलेली आहे. त्याविषयीच आपण आज पहिला श्लोक आहे, त्या पहिल्या श्लोकाविषयी आपण चिंतन आणि विचार करणार आहोत, त्याचं मनन करणार आहोत. काय आहे बरं पहिला श्लोक? स्तोत्रामधला पहिला श्लोक आहे की दिनमपि रजनी सायं प्रातः शिशिर वसंतो पुनरायात काल क्रीडति गच्छत्यायु तदपि न मुञ्चत्याशावायु. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नहि नहि रक्षति डुकरुई करणे. पहा किती सुंदर सांगितलेलं आहे की दिनमपि रजनी, दिन दिवस आणि रात्र निघून जात आहे, सायंकाळ आणि प्रातःकाळ हे सुद्धा होऊन जात आहे. शिशिर ऋतू येतो, वसंत ऋतू येतोय, तो पुन्हा येतोय, पुन्हा जातोय, पुन्हा येतोय, पुन्हा येतोय. काळ आपलं खेळ खेळतच आहे. काल क्रीडती गच्छत्यायु. जो काळ असतो ना, जो वेळ असतो, तो वेळ आपलं कार्य करतच असतोय. आणि असं वेळ कार्य करत असताना जी गेलेली वेळ आहे ती मात्र परत येत नाही. गच्छत्यायु, आयुष्य निघून जात आहे.
जन्मा येऊन कार्य केले, अवघे मुद्दल गमावले, अशा प्रकारची आपली अवस्था होत आहे. म्हणून शंकराचार्यांना एवढं सांगावं लागलं, तळमळीनं सांगावं लागलं, नव्हे तर कटू शब्दसुद्धा वापरावा लागला. ते म्हणतात की काल क्रीडती गच्छत्यायु तदपि न मुंचत्याशा वायू. तरीसुद्धा माणसाच्या या पिंजररूपी शरीरातली आशा मात्र सुटतच नाही, मोह मात्र जातच नाही, लोभ मात्र जातच नाहीये. मग आशा आहे, लोभ आहे, मोह आहे, हे सगळं आम्हाला कोणी दिलं? आम्ही निर्माण केलंय का? तसा विचार केला तर नव्हे, हे भगवंताचंच देणं आहे. पण हे देणं कुठे वापरायचं याचं स्वातंत्र्य भगवंताने आपल्याला दिलेलं आहे. म्हणून सांगितलेलं आहे की काळ जातो आहे, वेळ जात आहे आणि आज गेलेली वेळ पुन्हा परत येत नसते. किती विचार करा तुम्ही, तारुण्य गेलेलं पुन्हा परत येत नाही. किती टॉनिकच्या बाटल्या प्या, काय होणार नाही, तारुण्य येणारच नाही. बालपणाचा उद्दंडपणा, बालपणाचं शरारती या पुन्हा येत नाही. ती एक मजा असते. पण आज काय झालंय, बालपणाचं सुद्धा माणसानं जे आनंद आहे तो हिरावून घेतलेला आहे. अशा प्रकारे प्रत्येक गोष्ट आपल्या हातातून निसटून जात आहे. आपण काही करू शकत नाही. आपल्याला वाटतं असं, वय वाढत जातं आणि मग आपण चेहऱ्याला लावत राहतो, ही क्रीम लाव, ती क्रीम लाव, ती क्रीम लाव, गुड्या पडू नये, सुरकुत्या पडू नये, काय पडू नये यासाठी प्रयत्न करतो. पण सुरकुत्या पडायच्या राहत नाहीत, केस पांढरे व्हायचे राहत नाहीत. भले कितीही आम्ही वरून रंग लावला तरी आतला रंग तसाच असतो. म्हणून आतला रंग व्यवस्थित करण्यासाठी, शारीरिक म्हणत नाही, मानसिक, आध्यात्मिक आतला रंग व्यवस्थित करण्यासाठी माणसानं प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी माणसानं जागृत राहिलं पाहिजे. यासाठी शंकराचार्यांचा हा खटाटोप आहे माणसाला हे जाग करण्यासाठी. बाबा हे ऋतुमान जात आहे, सगळं जात आहे, तुझ्या जीवनामध्ये तुला येऊन जे करायचं आहे ते तू करत नाही आहेस. मग तू काय काय करतोयस याचं पूर्ण वर्णन त्यांनी प्रत्येक श्लोकामध्ये सांगितले. अतिशय सुंदर आहे. याविषयी आपण चिंतन करणारच आहोत, विचार करणारच आहोत. परंतु आज आपण या पहिल्या श्लोकावर आपण विचार करूया.
माणूस काय होतो पा, निरर्थक गोष्टीमध्ये फार अडकत असतो, पण माणसाला त्याच्यामध्येच अर्थ आहे असं वाटतं. एक छोटंसं उदाहरण सांगतो पा. लहानपणी ना मुलगा आहे ना, मुलाला ती छोटीशी कार असते का, ती कार खेळण्यामध्ये आनंद असतो. आणि मग ती कार खेळण्यात आनंद असतो. मोठं झाल्यानंतर मोठी कार चालवा वाटते. फरक काय? माणसाचं जे करायचं आहे, मानवा जन्माला येऊन माणसाच्या जीवनाचं सार्थक झालं पाहिजे. मानवी जीवनाचं कल्याण कशात आहे हे माणसानं ओळखलं पाहिजे आणि यासाठीच हे मानवी शरीर आहे. इतर प्राण्यांना ही गोष्ट करण्याची मुभा नाही किंवा त्यांच्याकडे तेवढी शक्ती नाही. आपल्याला मानसिक आणि बौद्धिक शक्ती दिलेली आणि म्हणून मानसिक आणि बौद्धिक शक्तीचा योग्य वापर करून माणसानं भगवंताला आपलंसं केलं पाहिजे. तो खरा जीवन विकास आहे. जीवन विकास, जीवन विकास म्हणजे एखादा बरेच जण मग भेटले की म्हणते, हां काय चाललं मग, कुठं कुठं प्लॉट घेतले तुम्ही, कुठं कुठं काय काय केलं, हेच विचारतात. पण आंतरिक चदरिया झिनी रे झिनी असं जे म्हटलेलं आहे की मला जी चादर दिली होती, मला जे अंतःकरण दिलं होतं ते तशाला तसंच आहे का काय बदल केलेला आहे? नक्कीच बदल केला आहे, पण अनैतिक असा बदल झालेला आहे. भगवंताला अपेक्षित असा बदल निश्चितच झालेला नाही आहे. आणि म्हणून त्यासाठी माणसाने जागृत असलं पाहिजे. आणि ती जागृत करण्यासाठी हा श्लोक आहे की Dinmapi rajni sayan prath. Rajani म्हणजे रात्र जाते, दिवस जातोय, सायंकाळ येते, सकाळी होत आहे, वेगवेगळे ऋतू निघून जात आहेत, काळ आपलं खेळ खेळत आहे, पण तुझ्या जीवनातली आशा जी आहे ती जातच नाही. एक बंगला झाला की दुसरा असा वाटतो, एक एकर झालं की दुसरा एकर असा वाटतो, पोराचं लग्न झालं की नातू व्हावा वाटतो, नातू झाला की पुन्हा त्याचं सगळं व्हावं वाटतं. ही आशा कधीच थांबत नाही. म्हणून हिला थांबता आलं पाहिजे, सोडता आलं पाहिजे. माणसाला भगवंतानी किंवा कोणी धरून ठेवलेलं नाही. आमच्या नातेवाईक एक आजीता, त्यांना म्हटलं, अहो येत जा जरा बाहेर फिरत जा थोडंसं, कुठं मंदिराला जात जा. काय काय करावं, घरच सोडीना झालं, काय करावं, एवढं परेशान आहे मी, जर आले तर हे घराचं कसं होईल असं माणसाला वाटत असतं. पण भगवंताचं जेव्हा बलावणं येईल ना, त्यानंतर सगळं व्यवस्थितशीरच चालत असतं, कोणी मरत नाही. थोडंफार गाडी पटरीवर यायला थोडासा वेळ लागेल एवढंच फक्त.
एक महाराज तर असं म्हणतात की ज्यांना घर सुटत नाही, घर बदलत नाही, ते सोडित नाहीत, ते घर घरच करत असतात, त्यांचा कदाचित जन्म पुढच्या जन्मी पालीचा सुद्धा असू शकतो. हे माझं वाक्य नाही, एका महाराजांचं वाक्य आहे आणि चूकही नाही. वासनेचे पोटी जन्म घेणे लागे असं संतांनी सांगितलेलंच आहे. आमची अंतिम समय जर वासना घरामध्येच असेल तर आम्ही घरामध्येच पुढचा जन्म होऊ शकतो. माणसाचाच भेटावा असं काही नाही. आपल्याला असं वाटतं बरं का की सगळ्याला कोणाला कोणाचा कसा जन्म भेटू शकेल, पण मला मात्र माणसाचाच भेटेल असं नाही. आपले कर्म जर तसे असतील तर निश्चित मिळेल, पण आपले कर्म जर तसे नसतील, आपलं कार्य जर तसं नसेल तर निश्चितच जसं कार्य आहे त्याप्रमाणे जन्म आम्हाला मिळणारच आहे. पण जन्म तर आहेच आहे, येर झारं तरीही जीवनामध्ये आहेच आहे. म्हणून shankaracharya सांगतायत की भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षती डुकरी करणे. ते म्हणतात की भज गोविंदम, गोविंदाला भज म्हणजेच गोविंदाचं स्मरण कर, गोविंदाचं चिंतन कर, गोविंदाला शरण जा. भजन, भज याचा अर्थ शरणागती, समर्पण. बघा, ज्या समर्पणाचा एक फार सुंदर एक उदाहरण देतो पहा. दोन कुटुंब एकत्र येतात, मुलगा मुलगी पाहतात आणि त्यांचं लग्न होतं. लग्नामध्ये तो विधी असतो, तो म्हणतो आता मम म्हणा, आणि मग तो नवरदेव म्हणतो हो मम, ही आता कोणाची झाली? माझी. आणि ती सुद्धा म्हणते ठीक आहे, आजपासून मी तुमची झाले. आणि त्या दिवशी त्या नवरदेवाचं नाव घेते. ज्या दिवसापासून तिनं नाव घेतलं तेव्हापासून तिची सर्वस्व जबाबदारी ही त्या नवऱ्यावर पडत असते आणि तो सुद्धा अतिशय चांगल्या रीतीनं तिला ठेवतो. म्हणून आपल्याकडे त्याला नारायण स्वरूप म्हटलेलं आहे, नवरदेवाला नारायण म्हटलेलं जातं आहे. आणि म्हणून नारायण लग्नामध्ये वगैरे तो नारायण यायला म्हणून नारायणोपनिषद म्हणण्याची सुद्धा काही ठिकाणी प्रथा आहे. पण काय झालं आजकाल, काय काय संस्कार निघून गेला, समारंभ सुरू झाला. मग काय झालं, बहारो फूल बरसाओ. काय सुरू झालंय काय नाही हे सुद्धा माणसाला कळत नाही. म्हणून यासाठी माणसानं सुजान बनलं पाहिजे. असंच करत राहू तर आमचं जीवन निघून चाललेलं आहे.
समर्पण केव्हा करणार? तर ती स्त्री काय करते, स्वतःचं सर्वस्व अर्पण करते. कुठलीच गोष्ट स्वतःचं नावसुद्धा ठेवत नाही. ते म्हणले नाव बदलायचं, बरं नाव बदला, आडनाव बदलायचं, आडनाव तर बदललेच. सर्व नावासहित ती स्वतःची ओळख पुसून टाकते, एवढं समर्पण करते त्याच्यात. हेच भजन आहे. त्याच्यासाठी मग सगळ्या गोष्टी ती स्वीकारते. लवकर उठणं होत नसलं तरी लवकर उठते, सगळ्या गोष्टी करते. आणि म्हणून या समर्पणाचं काय म्हणू फलित म्हणून तो तिची काळजी घ्यायला लागतो. तसं भगवंताशी आम्ही समर्पण करू, शरणागती पत्करू, त्यावेळेस आपल्या जीवनाची जबाबदारी निर्वाणी गोविंद असे मागे पुढे याप्रमाणे आमचीसुद्धा योग्य सांभाळ करण्याचं काम हा भगवंत करत असतो. जशी अर्जुनाची केलेली आहे, द्रौपदीची सुद्धा केलेली आहे. म्हणून पण समर्पण मात्र आवश्यक आहे. समर्पण नसेल तर ह्या गोष्टी होणार नाहीत. <clears throat> आणि समर्पणसुद्धा कसं भावपूर्ण असावं, अव्यभिचारी निष्ठा असावी. व्यभिचारी निष्ठा चालत नसते. म्हणून अव्यभिचारी पुन्हा दास्यभाव त्यामध्ये असला पाहिजे भजन करण्यामध्ये, भजण्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, भजन याचा अर्थ फक्त एवढंच मर्यादित नाही आहे. टाळ वाजून भजन करणे हे तर आहेच आहे, पण यासोबत भज म्हणजे समर्पण करण्याचं, आदर करायचा, कदर करायची. आपण म्हणतो ना एखाद्या, अरे अन्नाला भजून खा, जेवताना समजा तो टाकून देत असेल तर तुम्ही अन्न भजून खावं, चांगलं म्हणून खावं, म्हणजे त्याची कदर करावी, त्याचा आदर करावा. म्हणून या गोविंदाच्या विचाराचा आपण आदर केला पाहिजे. त्यांनी ज्या कारणासाठी जीवन जगले त्या कारणासाठी आमचंसुद्धा जीवन हे जगल्या गेलं पाहिजे. त्याप्रमाणे त्यांचे जे विचार आहेत त्या विचाराने आम्ही चाललं पाहिजे. हे खऱ्या अर्थानं भजन आहे. आणि असं भजन कर, मग तुझा उद्धार नक्कीच आहे. भज गोविंदम भज गोविंद असं जर केलास तरच आहे. आणि ते जर करीत नसेल ते म्हणून काय म्हटलेले, सध्या तू कोण आहेस? मूढमते. मूढमते याचा ज्याची मती नाही आहे, मूर्ख असं थोडक्यात आपल्याला म्हणता येईल. तर ज्याची मूढमती आहे अशा माणसाला त्यांनी समजावलेले की तू भगवंताला समर्पण हो, शरणागत हो, तरच तुझं होईल. आणि गोविंदालाच का सांगितलं बरं, दुसरं का नाही सांगितलं? तर गोविंदाला यासारखं गौ याचा अर्थ होतो पृथ्वी, इंद्रिय आणि वेद. आणि या विंद याचा अर्थ होतो की रक्षण करता, संरक्षण करणारा, पालन करणारा. म्हणून कोणाचं? पृथ्वीचं, इंद्रियांचं, वेदांचं यांचं संरक्षण करणारा जर कोणी असेल तर ते गोविंद आहे. विंद म्हणून त्याला शरण जा, म्हणजे तो आपलंही रक्षण करणार आहे.
भक्ताचं कल्याण करणारा असा हा गोविंद आहे, म्हणून त्याचाच आधार घेतला पाहिजे. आपण काय करतो बा, आधार कोणाचे शोधत राहतो आणि ते आधार असे असतात, कमकुवत असतात. थोडंसं आपल्याकडून काही झालं मागं पुढे तर लागलीच तो सुद्धा फिसकतो. पण आपल्याकडून किती जरी चूक झाली तरी आई मात्र कुमाता होत नाही. ते सुद्धा त्यांचं स्तोत्र आहे खूप सुंदर. म्हणून सांगितलेलं आहे की पुढच्या श्लोकामध्ये, पुढच्या ह्याच्यात सांगितले, प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षती डुकरून करणे. ज्यावेळेस मृत्यूकाळ येईल, ज्यावेळेस जवळ येईल त्यावेळेस आमच्याकडे पुस्तकी माहिती किती जरी असली तरी ती उपयोगाला येणार नाही. डुकरून या शब्दाचा अर्थ होतो की व्याकरणशास्त्राचं ज्ञान. आणि त्यावेळेस जर आम्ही व्याकरणशास्त्र शिकायला लागलो तर आमचं काय होणार आहे? म्हणून आतापासूनच त्याची सुरुवात झाली पाहिजे. आपल्याला काय वाटतं बघा, काय करू आपण, रिटायर झाल्यावर करू, नंतर करू, 10 वर्षानं करू. अहो 10 वर्षानं आपण जगतो याची काय काय गॅरंटी आहे? निश्वासे नाही विश्वास कदा रुद्धो भविष्यती. हा श्वास चालू आहे, हा आज चालू आहे, एका 5 मिनिटानंतर चालेल का नाही हे तरी माहिती आहे का आपल्याला? आणि म्हणून जो प्रत्येक श्वास आहे क्षणाक्षणाचा आणि कणाकणाचा भगवंताला हिशोब दिला पाहिजे. मना जे घडी राघ वेवीन गेली, जनी आपुली त्या तुवा हानी गेली. आपण आपल्या हातानं हानी करतोय, वेळ काळ जातोय, म्हणून वेळ काळ दौडू नका असं shankaracharya कळकळीनं माणसाला सांगतायत. आणि म्हणून असं जर केलं तर नक्कीच आपलासुद्धा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि भगवंताला भजन करायचं याचा अर्थ भगवंताची पूजा तर करायचीच आहे, पूजन करायचे, अर्चन करायचे, सर्व वंदन करायचे, सगळंच करायचे, पण त्यासोबत भगवंताचे जे विचार आहेत ते विचार जिथून मिळतील तिथून ॲक्सेप्ट करायचे, ते जीवनामध्ये आपल्या कुठं बसतात तिथं बसवायचे, त्याचप्रमाणे जीवन जगण्याचा प्रयत्न करायचा. हे खऱ्या अर्थानं भगवंताचं भजन होईल असं वाटतं. जय श्रीकृष्ण.